वियोगाचं दुःख कुठंतरी अंतकरणात आहे. मुलगी 18 वर्ष 22 वर्ष बाबाजवळ राहते, आईजवळ राहते, शेवटी तिला जाणं आहेच, जावं लागतंच. तसं कथाकार मंडळींचं असतं. व्यासपीठावर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कथाकार आहे, पण व्यासपीठाच्या खाली उतरलं की या घरची मुलगी आहे. एक कथाकार म्हणून सुद्धा अंतःकरणामध्ये दुःख आहे की जायचंय आता बस. गेले 7 दिवस कसे गेले कळलं सुद्धा नाही. असं वाटायला लागलं पहिलाच दिवस आहे की काय. आणि मुलगी म्हणून सुद्धा माझी माणसं, मला वाटतं कधी कधी रक्ताच्या नात्यापेक्षा मानलेली नाती लई गोड असतात महाराज, सांभाळली तर. तसंच माझ्या जीवनामध्ये आहे. या मानलेल्या नात्याने मला डोक्यावर घेतलं महाराज. एवढा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी केला. हरापासून अगदी कापुरापासून तर सिस्टीम पर्यंत, राहुरी तालुकाच काय पण नगर जिल्ह्यामध्ये नाव होईल, उभं आयुष्य माझ्या लक्षात राहील. नियोजन कसं करावं तर माता पिता आश्रमामध्ये जसं नियोजन केलंय तसं कथेचं नियोजन माझ्या इथून पुढे असावं, हे मागणं राहील महाराज माझं. सेवा केली की मेवा मिळतो, बरोबर ना? मेवा खाण्याकरता पहिली सेवा करावी लागते. काल्याच्या आदला दिवस हा मागणीपर असतो. मग माझं मागणं आहे भगवंताला, भगवंता अरे ज्यांचे स्वर जुळून येतात त्यांनी दोन गाणी द्यावी, ज्यांची बाग बहरून येते त्यांनी दोन फुलं द्यावी, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं, मळले तर पाय ज्यांचे मातीत त्यांना थोडं उचलून घ्यावं, आणि माणूस म्हणून माणसाने माणसाला माणसाची प्रीत द्यावी, आणि माणूस म्हणून माणसाने माणसाला माणसाची माणुसकी आणि प्रेम द्यावं. बस, याच्या व्यतिरिक्त काही नाही महाराज. याच्या व्यतिरिक्त अजून काय असू शकतं सांगा ना. मला पुरुष वर्गामध्ये जास्त गर्दी नसते पुरुष वर्गामध्ये, पण जेवढे आजोबा लोक आहेत मला हर एक चेहरा याद आहे, म्हणजे लक्षात आहे माझ्या. कदाचित महिला म्हणत तुम्ही खूप सारे आहेत म्हणून माझ्या लक्षात नाही, कदाचित तुमच्यात चलविचल होईल, कुठं मुलं रडतील, कुठं गरम होतंय, कुठं वगैरे वगैरे, मला समस्या इथून दिसतात. पण आमचा पुरुष वर्ग जेवढा होता ना 7 दिवस पापणी सुद्धा पडत नव्हती महाराज. कथाकाराला बोलण्याकरता समोरच्याला कळलं की कथाकाराला बोलायचं सुचतं महाराज, आणि ते सुचलं मला या पुरुष वर्गामुळे बरं का. तुमच्यामुळे तर आहेच. वाजवा ना त्यांच्यासाठी जोरदार वाजवा.
महिला म्हणत तुम्ही काय माझ्या पार्टीच्या आहे, त्याचं काय, आपली पार्टी आहे, मागं पुढं होत असतंय हे की नाही. पण खूप अंतकरणातून कथा तुम्ही ऐकली, तेवढी माझी उंची नाही, नाही अजिबात नाही मायबाप. भगवंताचं वर्णन करण्या इतकी माझी उंची नाही आहे. माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्तीपरायण नारायण महाराज जाधव डॉक्टर आळंदी वेदांताचार्य, माझ्या बाबांनी मला जशी दिशा दाखवली, जसं जगणं शिकवलं, त्या पद्धतीने मी जगते, त्या पद्धतीने माझं उभं आयुष्य चाललेलं आहे मायबाप. तुम्हाला काय सांगावं मी भगवंताविषयी, नाही सांगू शकत. अरे गाथ्यातला एक एक अभंगाचं वर्णन नाही करू शकत मायबाप. लोक म्हणतात काय देतात संत, साधू संत लोकांना काय देतात? अरे काय देत नाही ते मी तुम्हाला सांगते महाराज. साधू संत देतात त्याचं एकच नाव म्हणजे समाधान आहे, आणि ते कुठल्याच बाजारात मिळत नाही मायबाप. कदाचित पैसा मिळेल तुम्हाला, पण समाधान त्या ठिकाणी मिळू शकत नाही. एक सांगू का, माफी मागून बोलते मायबाप, एका एका अभंगावर एक कीर्तनकार 50 लाखाच्या गाडीत बसतो. लक्षात येते तुमच्या? अरे एका कीर्तनकाराला 4 अभंग सांभाळतात उभं आयुष्य. माझ्या तुकोबारायांची बीज होती ना आज, उभं आयुष्य 4 अभंग एका कीर्तनकाराला सांभाळतात महाराज. 4099 अभंग आहे, पूर्ण महाराष्ट्राला काय जगाला सांभाळण्याची ताकद गाथ्यामध्ये मायबाप. आमच्या इकडे 7 ते 9 कीर्तन असतं बरं का, जशी इकडे कथा आहे ना पुणे जिल्ह्यामध्ये. एक जण मला म्हटला जो कीर्तनकार येतो तो म्हणतो तुकोबाराय आहे. काय दिलं तुकाराम महाराजांनी? नुसते तुकोबाराय तुकोबाराय. जो कीर्तनकार येईल ते तुकोबाराय तुकोबाराय म्हणतो. काय होतं तुकोबाराय का? मी म्हटलं काय नव्हतं तुकोबारायकडं. पहिली गोष्ट आओ काओ बोला, आणि दुसरी गोष्ट काय नव्हतं तुकोबारायांकडं. अहो त्यांनी म्हणावं आम्ही सदैव सुडके जवळ येता चोर धाके, हे त्यांचा अधिकार आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांची जशी स्थिती झाली तशा पद्धतीने गाथ्याची निर्मिती झाली मायबाप. त्यांनी म्हणावं ते. म्हटलं अहो एक वाक्य सांगते, या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारं पहिलं सरकार म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय आहे. काय बोलावं माझ्या तुकोबारायांविषयी मायबाप. आज जर तुम्ही आळंदीला आलात, माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीला मस्तक टेकवण्याच्या आधी जो गाभारा आहे तो माझ्या तुकोबारायांनी बांधलाय हो. खूप काही देतात साधू संत आपल्याला. महाराष्ट्रात आपला जन्म हेच खूप मोठं भाग्य आहे मायबाप. आज थोडीशी जीभ जड होते, लटलट कापते, हिंमत होत नाही महाराज पुढे सरकायची. कालपर्यंत आपण पाहिलं, उंची सांगत होते ना, अजून सांगते, डोक्यात येतंय जातंय थोडस.
उंची खूप महत्वाची आहे. तुम्हाला सांगण्या इतकी माझी उंची नाही. एकदा काय झालं हे सांगते, मग माझ्या विषयाकडे येते.